पुनर्मूल्यांकन शुल्काच्या नावाखाली पुणे विद्यापीठानं चालवलेली लूट थांबली पाहिजे. गेल्या काही वर्षांपासून सोशलिस्ट युवजन सभेकडून आम्ही विद्यार्थ्यांवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध सतत लढत आहोत, असे डॉक्टर अभिजित वैद्य यांनी सांगितले.
विद्यापीठाने फी कमी.
पुणे विद्यापीठाच्या परीक्षा विभागाच्या गलथान कारभाराने या विद्यापीठाच्या लौकिकाला काळीमा फासला आहे. गेली काही वर्षे सोशलिस्ट युवजन सभेकडून आम्ही विद्यार्थ्यांवर होणाऱ्या अन्यायाच्या विरुद्ध सतत लढत आहोत, परंतु विद्यापीठाच्या परीक्षा विभागाच्या कारभारात सुधारणा होण्याची चिन्हे दिसत नाहीत. यासाठी पुणे विद्यापीठाच्या वर्धापन दिनी परीक्षा विभागाच्या गलथान कारभाराचा निषेध करण्यासाठी आंदोलन केले.
शिक्षा बेचो कांग्रेस बीजेपी दोनों यार, शिक्षा बेचो दोनों यार, सबको शिक्षा दे न सके जो वो सरकार निकम्मी है, जो सरकार निकम्मी है वो सरकार बदलनी है। इंकलाब जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। सबको शिक्षा दे न सके जो वो सरकार निकम्मी है, जो सरकार निकम्मी है वो सरकार बदलनी है।
हा परीक्षा विभाग बेदरकारपणे शेकडो मुलांचे चुकीचे निकाल देतो आणि वर पुनर्मूल्यांकनासाठी प्रत्येक प्रश्नपत्रिकेचे जवळजवळ सातशे रुपये आकारतो. याचा अर्थ एखाद्या विद्यार्थ्याने तीन प्रश्नपत्रिकांसाठी पुनर्मूल्यांकन करायचे ठरविले तर त्याला एकवीसशे रुपये भरावे लागतात. दोन एक हजार रुपयात महिन्याचा खर्च भागविणारी शेकडो गरीब मुले आज येथे शिकत आहेत. त्यातही पुनर्मूल्यांकनात पुन्हा अनुत्तीर्ण झाल्यास विद्यार्थ्याला त्यानंतर परीक्षा फी भरावी लागते. परीक्षा विभागाच्या भोंगळ कारभारामुळे हजारो मुलांना पुनर्मूल्यांकनासाठी धावावे लागते. या सगळ्यातून विद्यापीठ लाखो रुपये कमावते. अशा तऱ्हेने विद्यार्थ्यांची लूट करण्याचा कोणताही अधिकार नाही.
पुणे विद्यापीठाच्या वर्धापन दिनाच्या दिवशी आज वास्तविक या विद्यापीठाला शुभेच्छा देण्याच्या ऐवजी निदर्शनांसाठी आम्हाला उभं राहायला लागतंय, ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. पण हे पुणे विद्यापीठानं ओढवून घेतलेलं आहे आणि त्याला फार मोठ्या प्रमाणावर कारणीभूत आहे तो या विद्यापीठाच्या परीक्षा विभागाचा गलथान आणि भोंगळ आणि विद्यार्थ्यांच्याबद्दल अत्यंत असंवेदनशील असणारा कारभार. त्याला संपदा जोशी या विभागाच्या प्रमुख फार मोठ्या प्रमाणावर जबाबदार आहेत. त्यांना या पदापासून मुक्त केलं पाहिजे ही मागणी आम्ही गेले कित्येक वर्ष करतो. पण आज आम्ही उभे आहोत हे मुख्यतः पुनर्मूल्यांकनाची जी अवाजवी फी आकारली जाते ही फी म्हणजे लुटमार आहे असं आमचं म्हणणं आहे. अशा अनेक तऱ्हेच्या फिया मुलांकडून आकारल्या जातात आणि लुटमार केली जाते. ही लुटमार करण्याचा अधिकार पुणे विद्यापीठाला नाही. खाजगी भांडवलदारांनी चालवणाऱ्या ज्या शिक्षण संस्था आहेत त्या तिकडे थैमान घालतायतच. आज गरीब विद्यार्थ्यांसाठी हे विद्यापीठ हाच एक आधार आहे आणि अशी विद्यापीठं देशभरातली हा त्यांचा आधार आहे. आणि जर ही विद्यापीठं या पद्धतीनं जर वागायला लागली तर गरीब विद्यार्थ्यांनी कुठं पाहायचं? आणि म्हणून आम्ही मागणी करण्यासाठी उभे आहोत की पुनर्मूल्यांकनाची जी फी आहे ती फी तातडीने कमी केली पाहिजे. ती जवळजवळ सात आठशे रुपयापर्यंत एका पेपरसाठी फी जाते. दीड दोन हजारामध्ये महिना भागवणाऱ्या विद्यार्थ्याला दोन तीन प्रश्नपत्रिकांसाठी जरी फी भरायची वेळ आली तर त्याला काही हजार रुपये भरायला लागतात आणि ते पैसे नाहीत म्हणून तो आपल्या अन्यायाच्या विरुद्ध दादच मागू शकत नाही, अशी ही खरी परिस्थिती आहे. आणि म्हणून पहिली मागणी ही आहे. आणि जर आज आम्ही शांततामय मार्गाने इथं उभे आहोत, जर ही मागणी आमची मंजूर केली नाही तर आम्हाला विद्यापीठाच्या आतमध्ये मात्र निश्चित जायला लागेल. आम्ही तोडफोड करणार नाही, पण सत्याग्रहानं आमच्या हातामध्ये जी अनेक शस्त्र दिलेली आहेत त्यातल्या कुठल्या तरी एखाद्या तीव्र शस्त्राचा आम्ही निश्चित वापर करू.
अभिजित वैद्य यांच्या मागण्या: परीक्षा विभागाचा गलथान कारभार सुधारा, विद्यार्थ्यांच्या आयुष्याचं वाटोळ करू नका, गरीब विद्यार्थ्यांनी उपाशी राहून शुल्क भरायची का?